उद्या सरस्वती पूजन आणि याची सगळी तयारी आपल्याकडे आजल्या दिवशीच चालू आहे. दत्तू, नागो, बापू, चैतन वगैरे हे सगळे मिळून तयारी करतात. सरस्वती वगैरे बसून चेक केल्याने आणि सगळं डेकोरेशन वगैरे झालेलं. चला मग आता डायरेक्ट आपण उद्या सकाळी येणार आहोत. आता आधी घरात जाऊया.
हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. आज हा सरस्वती पूजन, सध्या नवरात्री चालू आहे आणि इकडे शाळेत सगळी पूजेची तयारी वगैरे झालेली आहे. आणि ही माझ्या मागे सगळी मुला बापूच्या घराकडे जातात सरस्वती आणूसाठी. तर चला, सगळी मुलं इली आहेत, पालक पण इली आहेत. आता आपण जाऊया सरस्वती आणूक.
सरस्वती माता की जय. सरस्वती माता की जय. सरस्वती माता की जय.
पाणी भरता. तर फायनली आपण इला बापूच्या घराकडे आणि पुढच्या दारान खळ्यात जाऊचा आणि हय सरस्वती आणून ठेवलेली आहे, इथना घेऊन जाऊची. तर बापूच्या घराकडे इली आहे सगळी जण आणि ही आता काय ती हय नाचणार बिचणार, गरबा बिरबा खेळणार आणि नंतर मग हैना घराक जाणार, सॉरी शाळेत जाणार सरस्वतीच्या. माई सगळ्यांका आधी हळदी कुंकू लावून पूजून घेता.
ओळख करून देऊया.
सरस्वती ठेवलेली आहे.
लाडू दे
ह्यो इकडे बापूचो घट बसलो. घटाची पूजा वगैरे झाली आहे. आणि इकडे या रुजवान घातलेला. रुजवान मस्त येईल.
उसरा घालता, उसरा घातला ना की असा येता 4 दिवसांनी.
फायनली आपण सरस्वती घेऊन चाललो आहोत.
सरस्वती माता की जय. सरस्वती माता की जय.
खैत्री एका बाजूला.
सांगा ना.
सगळ्यांनी आपापले पाटियो काढून त्याच्यावर सरस्वती काढून आणलेली आहे आणि पूजेची तयारी चालू आहे. जा देत, जा देत.
लाव तिथे पाठीला लाव, इथे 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 लाव. हा, इथे हे लाव, हे लाव.
दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सुंदर शेंदुराची, जय देव जय देव जय देव. योग तुझा घडावा, तुझे देह माझा पडावा, प्रेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका माझी करता, जय जय रघुवीर समर्थ. वाव. इकडे यावर्षी जोरात कार्यक्रम हा. इकडे जेवण करूचा.
जेवणगार आलेलं आहे.
म्हातारी इकडे बारीक सारीक निवडता.
पण काहीच नको तू त्यांचं.
हा.
हो.
म्हातारी खावा आली सकाळीच. गॅसवर बसली.
तुका सांगत होतो, एक ढोल घेऊन जातोस नाही, वाजतीला असतो तर तू ढोल नाही होते, माका तरी सांगतो मी वाजतीला असतो.
अगे ढोल वाजूक पोर नको थंय.
हा?
व्हिडिओ काढतो, कॅमेरावर पाणी मार.
आगे ढोल वाजूक पोर नको थंय.
तुझी काय?
एक तू एक वाजवशी, मी एक वाजवीन.
एक वाजवलं तरी बरं.
आणि तासो कोण वाजवीत?
आम्ही लागतो ना तिघी आणि वाजी.
चला आता मीटिंग आहे, आधी मीटिंगला जाऊया ग्रामपंचायतीत.
2 तासाच्या मीटिंगला 4 तास वाजले, 2:30 वाजले. चला जेवू आता.
हे काय छत्री हवी आहे.
हा शिशा,
हे बघ.
मीटिंगवाली तेवढी रवली. दुपारी जेवण वगैरे सगळा झाला आणि नंतर आज श्रीषा वगैरे शाळेत ही जी पोरगी आहेत त्यांनी धुमशान घालूचा काढल्यानी, ह्या डीजेवर गाणी लावल्यानी आहेत. आपण डेग ठेवलो, त्या डेगवर गाणी लावल्यानी आहेत. आणि ह्यांका मनाक वाटता, ज्याका फुगडी वाटता तो फुगडी घालता, ज्याका गरबा नाचतात ते गरबा नाचतात. आणि आमचा श्रीषा त्याका जसा वाटता तसा नाचता. गावातले ग्रामस्थ मंडळी वगैरे जे हत, पालक वगैरे, ते येऊन येऊन या ठिकाणी देवीच्या पाया पडतात. दिवसभर प्रसादाची सोय हा, दुपारपर्यंत महाप्रसादाची सोय होती. आणि आता हे पोरग्यांचे डान्स चालले आहेत. पोरगे जसे चतुर्थेक प्रत्येकजण आपापल्या घरात गणपतीची सेवा करता, तसे आज शाळेतलो हे एक सणच असता आणि खूप मस्त वाटता, कारण या दिवशी अभ्यासाचा वगैरे काही टेन्शन नसता, ड्रेस कोडचं लिमिट नसता. आपल्याक जो वाटात तो ड्रेस घालायचो चांगलोसो बघून आणि यायचा आणि दिवसभर मजा करायची. तर दुपारनंतर वरच्या शाळेतली म्हणजे हायस्कूलमधली आपली शाळा जी ही आहे चौथीपर्यंत, ती वरच्या शाळेतली जी मुलं होती तीसुद्धा इली आहेत आणि मजा करतात. पहिली शाळेत मुलं खूप असायची. आमच्या वेळी एका वर्गात 21 मुलं होती. आता पूर्ण शाळेत मिळून 13 मुलं आहेत. 4 वर्गात पहिली ते चौथी. खेड्यातली जी लोकसंख्या तिचा काहीतरी संक्रमण होऊ लागला मुंबई साईडसारख्या पुण्यासारख्या ठिकाणी, आणि गावातल्या पोरग्यांची लग्न होत नाही, ह्यामुळे गावात मुला कमी आणि हळूहळू शाळा जवळजवळ बंद पडता की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता हळूहळू ही रील शूट करतात. बघूया आता रीलमध्ये काय. आता जी घागरीची रील गणपतीत हिट झाली ती रील अजून देखील कायम आहे. आणि ह्यांनी घराकडे जी मोठ्या माणसांका रील शूट करताना बघितले नाही ती रील आता ही स्वतः करतात. तर अशी गमती जमती चालली होत. आणि आपण ह्या सगळ्या झाल्याच्या नंतर संध्याकाळी बागात गेलो देवीच्या थंय. पहिला भजन शाळेत केला, देवीकडे मस्त डेकोरेशन वगैरे केला होता. आणि या ठिकाणी आता आपलं भजन करूचा. यंदा चतुर्थी जवळ येईल त्यामुळे तिळाची पूजा गौरीक भेटली नाही, पण देवीक मात्र बरोबर टायमार फुलाक भेटली. बघा कशी देवी सुंदर दिसता आपली. देवीच्या हे भजन करूच्या आधीच आमका अल्पहार दिलेनी हा रुजवाना. आणि इकडची शाळा जवळजवळ मुलाच नसल्यामुळे बंद पडली आणि शाळेची जी सरस्वती आहे ती देवी समोरच आणून बसवलेली आहे.
तर माझा उपवास हा मंगळवार असल्यामुळे श्रेयसने आधी वडापाव खाल्ला, कटवडा यांच्यासाठी.
श्रेयस मेले जेवलो.
आणि अशा प्रकारे आपण भजन वगैरे करून पाना बिना कातरल्यानी आणि घरा गेलो.